इथं गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार कर, नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्या तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येते जातील इलेक्शन होऊन जाईल झकमार सहा नंतर कोण तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मार तू करणार प्रपंच दातात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जातील झकमार घर गंमत करून?
नाही जाणार तिकडे
नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार नीट जाग्यावर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
काय
हा, लय हे
सापडला तुला तुला
नाही काय केलं मी त्यांना?
त्यांना कळल्याशिवाय ते बोलणार नाही.
झकमारीच्या तू सांगतोय, तू नीट झकमार नीट तुला सांगतोय.
तो काहीतरी
हा
अरे गावात
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट
राहायचं आपल्याला,
आपण काय म्हणलो?
झकमार का झकमार तुला लाज कधी वाटत
गावात राहायचं, विरोध करू नको माझ्या मामाला.
अजिबात नाही.
हराम करतो तो लय मोठा वेळ जा
मामाला लय विरोध करू नको माझ्या,
तसं म्हणल्याशिवाय
झकमारीच्या
ध्यानात ठेव.
नाही तर माणूस
आहे का माहिती?
ना आलाय का तुला कोण सांगणार तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर.
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात. तो काहीतरी म्हणणार.
मला दर्शन मला करू नको, अजून नीट झकमार तिकडे तुला सांगणार तर झकमारी तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ ही झकमारी प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरी I miss दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकलेनीच.
हो बरोबर आहे. ए वाट्या माझा बस काय बोलतो माझं हो त्याला हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोतम थांब का एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा माग आहे, जिल्हा जिल्हा माग आहे.
शोध एवढं सगळं कोण करतो आराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेतावता काय?
हे काय करू काय काय करू अजिबात काय करू नको बस.
ए मागवतो तू, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय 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 झालं?
काय करू काय करू काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस थांब.
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता बना करतो सगळीकडे.
तोच असा कसा काय आहे? हा
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला हे करायला ना? आमच्या मामाला विरुद्ध चालतो
आपण काय बोललो ते?
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला.
म्हणल्यावर जा तू, तू जा, तू जा आता, जा तू, जा तू
जा तिकडं.
जाणार आता.
जा.
जाऊ दे विशेष.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप्प म्हणजे? हा काय गप्प म्हणजे काय? माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबस बोल त्याला बोलून दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या वॉटरशीट टाकून.
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाघ नीट वाघ झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ हरामखोर सावून.
आपल्याला गावात
त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला.
गावात गावात करा तुम्ही पण गावात
नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार, इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला तुला मार दिला तर तुला कोण येणार तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं तुला दिलं तरी
देतो का ॲट्रॉसिटी टाकून त्याच्यावर मी कोण
तू का
का बाई
काय करतोय तेव्हा?
बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे जा इकडं ते तुझ्या गावात राहतो कुठे एक
चल जा तू, जा जा तू, चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब थांबत नाही जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे का
चल.
पैसा मादर्श करतोय हा एकला चला मी हाय तिथं तुझ्या समोर झकमारीच्या.
ह्याच्यात? तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर.
लाज कशी वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का, ह्याचे तू आता बघतोस. अरे दर्शन ही सगळी येत नाही, प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण?